मनसे नेते Amit Thackeray यांनी पंतप्रधान मोदींना आता पत्र लिहिलं. भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या शस्त्रसंधीनंतर देशभरात काढल्या जाणाऱ्या तिरंगा यात्रा आणि जल्लोषाबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली. आपण युद्धात विजय मिळवलेला नाही, तर हा केवळ युद्धविराम आहे, त्यामुळे देशभरात सुरू असणारा हा जल्लोष मनाला वेदना देणारा असल्याची खंत Amit Thackeray यांनी पत्रात बोलून दाखवली. operation sindoor मधल्या शहीदांना श्रद्धांजली म्हणून संयम बाळगावा असं आवाहन Amit Thackeray यांनी या पत्रातून केलं. Amit Thackeray यांच्या पत्रावर आता भाजपच्या गोटातून प्रतिक्रिया येत आहेत.
ज्या वेळेला भारतीय सैन्याचं हाय मोराल आणि जग भारतीय सैन्याचं कौतुक करत आहे आणि काल माननीय गृहमंत्र्यांनी स्वतः म्हटलं, शंभर किलोमीटर आत जाऊन पराक्रम आपल्या सैनिकांनी दाखवला. आणि रोज आपण बघतो आहोत की राजनैतिक आणि डिप्लोमॅटिक गतिविधीमध्ये भारत एक एक पाऊल पुढे जात आहे आणि यश संपादन करत आहे. त्यावेळेला कोण काय बोलतंय याचं महत्त्व आम्हाला नसून भारतीय सेनेच्या बरोबर उभं राहणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. म्हणून तिरंगा यात्रा आम्ही करणारच.